बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
समाजवादी विचारांचं शहर म्हणून वेंगुर्ला शहराची ओळख आहे. शहरात शांतता, चांगलं आरोग्य, स्वच्छ पाणी आणि चांगल्या सोयीसुविधा देणारा नगराध्यक्ष व नगरसेवक येथील जनतेला हवे आहेत आणि आमचे उमेदवार हे जनतेच्या मनातीलच आहेत, असा विश्वास उबाठा शिवसेनेचे तालुका प्रमुख यशवंत उर्फ बाळू परब यांनी व्यक्त केला आहे.
वेंगुर्ला नगर परिषदेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज या वेंगुर्ला शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख म्हणून जे कार्यरत आहेत आणि आमच्या शिवसेना पक्षाचे आमचे सर्वांचे सहकारी संदेशजी निकम यांची उमेदवारी अर्ज आज आम्ही दाखल केला. आज संपूर्ण वेंगुर्ला शहराचा विचार करता वेंगुर्ला शहर हे समाजवादी विचाराचं शहर म्हणून एक ओळख आहे आणि या शहरासाठी शांतता, चांगलं आरोग्य, चांगलं पाणी आणि चांगल्या प्रकारच्या सोयीसुविधा देणारे नगराध्यक्ष आणि त्यांचे सहकारी अशा पद्धतीचं व्हिजन ह्या लोकांच्या मनात असतं आणि यासाठी त्या देण्यासाठी आमचे संदेशजी निकम असतील आणि आमचे वीसही नगरसेवकाचे उमेदवार हे त्याच पद्धतीचे आणि त्याच भावनेचे जे उमेदवार आहेत ते आज उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. कुठल्याही अमिषाला बळी पडून किंवा कुठल्याही लोभापोटी किंवा मला काहीतरी भविष्यामध्ये मिळेल अशा कुठल्याही भावना न मनात ठेवता आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे जे जे उमेदवार आहेत ते सर्व समाजसेवा आणि समाजाची सेवा करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी उमेदवारी उमेदवारी अर्ज त्यांनी या ठिकाणी दाखल करून एक आम्हाला समाजाची सेवा करण्याची संधी या मतदाराच्या रूपातनं मिळावी ही भावना मनात ठेवून सर्वांनी या ठिकाणी नगरा नगरसेवकाच्या नगराध्यक्षांचे फॉर्म दाखल झालेले आहेत आणि त्या माध्यमातून पुढील काळामध्ये मध्ये सुद्धा वेंगुर्ला तालुक्याच्या शहरामध्ये चांगल्यात चांगल्या प्रकारे विकासात्मक कामं, आरोग्य, शिक्षण आणि चांगल्या प्रकारच्या सोयीसुविधा नागरिकांना कशा भेटतील, त्यांच्या नगरपालिकेच्या माध्यमातून कुठलाही त्रास त्यांना न होणार याची दक्षता घेऊन पुढची विकासात्मक कामं मार्गी लावण्यात येतील. त्याचबरोबर नवीन डेव्हलपमेंट होत असताना बिल्डर्सच्या माध्यमातून अनेक टॅक्सेस हे नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ग्राहकांना द्यावे लागतात, त्यामध्ये सुद्धा योग्य तो निर्णय एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची या ठिकाणी सत्ता आल्यानंतर या नागरिकांना कशा पद्धतीने चांगल्या जागेमध्ये सुस्थितीत राहता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न आमच्या शिवसेना पक्षाच्या नगराध्यक्ष आणि सर्व सहकार्याच्या माध्यमातून या शहराच्या एका चांगल्या विकासात्मक दृष्टिकोनातून केला जाईल. त्याचबरोबर वेंगुर्ला शहरातील लागलेला समुद्र किनारा, लागून असलेला समुद्र किनारा या ठिकाणी सुद्धा पर्यटनामध्ये एक चांगली भर कशी पडेल आणि या वेंगुर्ल्यातील स्थानिक नागरिकांना, महिलांना एक चांगला रोजगार कसा उपलब्ध होईल याचा सुद्धा एक प्रामाणिक प्रयत्न माझ्या नगराध्यक्ष आणि सर्व सहकारी यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमचा एक प्रामाणिक प्रयत्न शहरासाठी केला जाईल. पर्यंत अठरा नगर नगरसेवक आणि नगराध्यक्ष एवढे उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. उर्वरित दोन जे अर्ज आहेत ते सुद्धा उद्याच्या शेवटच्या दिवशी ते दाखल केले जातील.